नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता कला आणि अद्वैत यांच्या गप्पा चालू असतात. त्याचवेळी डॉक्टर अद्वैतला चेक करण्यासाठी येतात. त्यावेळी सर्वच जण अद्वैतला पाहण्यासाठी आतमध्ये आलेले असतात. आता सरोज मॅडम कलाला पाहतात, त्यावेळी मात्र सरोज मॅडमना कलाचा खूप राग आलेला असतो. तर डॉक्टर अद्वैतला विचारतात, काय मग चांदेकर, हवा पाणी कसं आहे, सगळं काही ठीक आहे ना? तर अद्वैत म्हणतो की हो. डॉक्टर म्हणतात, आता तुमच्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा होत आहे, लवकरात लवकर रिकव्हरी होत आहे, ते पाहून खरंच खूप बरं वाटत आहे. तर अद्वैत म्हणतो, परंतु थोडासा थकवा जाणवत आहे. तर आता कला म्हणते, थकवा? थकवा तर ह्याला भांडताना पाहायला पाहिजे, तेव्हा मात्र अजिबातच जाणवत नाही. तर आता डॉक्टर अद्वैतला म्हणतात, काळजी करू नका, तो थोडासा विटनेस असणारच आहे, परंतु उद्यापर्यंत तुम्हाला नक्कीच बरं वाटेल. तर आता सरोज मॅडम म्हणतात, परंतु एकूणच याला डिस्चार्ज वगैरे कधी मिळणार आहे? डॉक्टर म्हणतात, आजची एक रात्र इथे असू देत, सलाईन्स चालू असू देत, म्हणजे त्यांचा थकवाही निघून जाईल, उद्या आपण पाहूच. तर डॉक्टर अद्वैतला म्हणू लागतात, चांदेकर, तुमचे औषध पाणी, तुमचं पथ्य सगळं काही मी तुमच्या आईंना सांगितलं आहे आणि त्याप्रमाणे काही दिवस तरी तुम्हाला फॉलो करावंच लागेल. डाएट किती महत्त्वाचं आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर अद्वैत म्हणतो की डाएटमध्ये मी कॉम्प्रोमाइज कधीच करत नाही. तर कला मनाशीच म्हणते, काय आला मोठा शहाणा, डाएटमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही आणि इतर गोष्टींचं काय? तर त्याचवेळी डॉक्टर म्हणतात, परंतु चांदेकर, इतर गोष्टींचं काय? आता मात्र कलाला धक्काच बसतो. तिला आश्चर्य वाटतं की आपण जे मनात बोलत आहोत तेच डॉक्टर आता अद्वैतला विचारत आहेत. तर त्यानंतर आता डॉक्टर कलाला म्हणतात, बरोबर ना मिसेस चांदेकर, अहो इतर गोष्टींचं काय? तर कला म्हणते, हो ना. तर डॉक्टर अद्वैतला म्हणतात, मिस्टर चांदेकर, तुम्ही काल जे काही केलं आहे ते स्वतःच्या जीवाचा विचार न करता केला आहे, परंतु तुम्ही प्रत्येक वेळी असं नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी तुमची मिसेस तुम्हाला वाचवायला असेल असं नाही आहे. खरंच तुमच्या मिसेसने जे काही केलं ते कौतुकास्पद होतं. काल तुमच्यावर उपचार व्हावेत यासाठी त्यांनी ॲम्ब्युलन्सची वाट न पाहता लगेच रिक्षातून तुम्हाला हॉस्पिटलला आणलं आणि म्हणूनच तुमचा जीव वाचू शकला. जर त्यांनी ॲम्ब्युलन्सची वाट पाहिली असती तर आज काय झालं असतं याचा मी विचारही करू शकत नाही आणि त्याबद्दल बोलूही शकत नाही. आता अद्वैत अभिमानानेच कलाकडे पाहत असतो. कलाच्या आईवडिलांना आणि सर्वांनाच कलाचा खूप अभिमान वाटत असतो, परंतु सरोज मॅडमना मात्र कलाचं होत असणारं कौतुक पाहून खूप राग येत असतो, त्यांचं जळफळाट होत असतो. त्या रागानेच कलाकडे पाहत असतात. डॉक्टर म्हणू लागतात की आज एवढी त्यांची काळजी घेण्याचे काही महत्त्व किंवा विशेष असं नाही आहे. तसंही तुम्ही सर्वजण घरी जाऊ शकता, एवढी सर्वजण इथे थांबायची काहीच गरज नाही आहे. इथे नर्स, डॉक्टर आम्ही सर्वच जण आहोत, एक व्यक्ती कोणीतरी राहू शकतं. तर आता सरोज मॅडम आणि कला एकत्रच म्हणतात, ठीक आहे. असं म्हणत असताना सरोज मॅडम आता कलाकडे पाहू लागतात. तर कला डॉक्टरना म्हणते, डॉक्टर ठीक आहे, आम्ही एकजण कोणीतरी चांदेकरजवळ थांबू. डॉक्टर म्हणतात, बरं ठीक आहे, मी येतो. असं म्हणत डॉक्टर तिथून निघून जातात. तर कला सरोज मॅडमना म्हणू लागते, सरोज मॅडम, आपण सर्वांनी बाहेर थांबूयात का? चांदेकरला आपल्यामुळे त्रास नको. असं म्हणत आता कला सर्वांनाच बाहेर घेऊन येते. तर सरोज मॅडम कलाला म्हणतात, माझ्या मुलाला कशामुळे त्रास होईल किंवा कशामुळे होणार नाही हे ठरवण्यासाठी त्याची आई आहे, त्यामुळे तू ठरवण्याची काहीही गरज नाही. आणि इथे कोणी थांबायला हवं आणि कोणी नाही हे सुद्धा मीच ठरवणार आहे. त्यासाठी माझ्या मुलासोबत इथे कोणीही थांबायची गरज नाही, त्याची आई आहे त्याच्यासोबत थांबायला. कला म्हणते, सरोज मॅडम मला सगळं काही मान्य आहे, परंतु माझंसुद्धा काहीतरी कर्तव्य आहेच ना. चांदेकरने फक्त माझाच जीव वाचवला नाही आहे, तर माझं संपूर्ण कुटुंब वाचवलं आहे. मग माझं कर्तव्य मला पार पडायला नको का? आणि म्हणूनच काही झालं तरी मी कुठेही जाणार नाही, मी चांदेकरसोबत इथेच थांबणार आहे. आता मात्र सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. सरोज मॅडम कलाकडे रागाने पाहत असतात, तर नैनाला मात्र या सगळ्या गोष्टीचा आनंद होत असतो. पुन्हा एकदा सरोज मॅडम आणि कलामध्ये होत असणारी भांडणं पाहून नैना खुश होते आणि म्हणू लागते, ठीक आहे, आता अद्वैतची तब्येतही ठीक आहे, त्यामुळे आम्ही सर्वांनी इथे थांबायची काहीच गरज नाही, त्यामुळे मी आणि राहुल येतो. तर त्यानंतर नैना राहुलला म्हणते, राहुल निघूयात ना? तर राहुल म्हणतो, सरोज मामी, नैनाच्या अशा या अवस्थेत नैना इथे थांबणं योग्य नाही आहे आणि म्हणूनच आम्ही घरी जातो आणि अद्वैतची रूम रेडी करतो. आता सरोज मॅडम होकार देतात. तर नैना म्हणू लागते, कला तू जर इथे थांबत असेल तर काही लागत असेल तर नक्कीच कळव. तर कला म्हणते की हो लागणार आहे. तर आता सरोज मॅडम कलाकडे पाहतात. तर कला नैनाला म्हणते, नैनाताई तू आमच्या रूममध्ये जा आणि आमच्या कपाटामध्ये अद्वैतचे घरात घालायचे कपडे आहेत, कुर्ता आणि पॅन्ट आहे, त्याचसोबत नॅपकिन, टॉवेल अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या जरा पाठवून देशील का? तुला जर काही कळालं नाही तर मला फोन कर. नैना म्हणते, त्याची काहीच गरज नाही, मला नक्कीच कळेल आणि मी शोधेन. असं म्हणत आता नैना आणि राहुल तिथून घरी जाण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे सरोज मॅडम म्हणू लागतात, तू हे सगळं काही करून काय सिद्ध करणार आहेस? माझा मुलगा तुझ्यावर अवलंबून आहेस हेच तुला सिद्ध करायचं आहे का? कला म्हणते, नाही, ते सिद्ध करायची मला काहीच गरज नाही, परंतु एक कर्तव्य आणि एक जबाबदारी मी पार पाडत आहे. सरोज मॅडम, मला माहीत आहे की अद्वैतची काळजी घेण्यासाठी तुम्ही आहात, परंतु मी सुद्धा अद्वैतची काळजी घेऊ शकते. खरं तर अद्वैतची काळजी घेण्याची संधी तुम्हीच मला द्यावी असंच मला वाटत आहे. चांदेकरने आमच्यासाठी जे काही केले आहेत ते चांदेकरचे आमच्यावर उपकार आहेत आणि त्याची परतफेड म्हणून काहीतरी करावं आणि यासाठीच हे सगळं काही मी करत आहे. चांदेकरची मी ऋणी आहे, परंतु ते ऋण व्यक्त करण्यासाठी आज अशा प्रसंगी मला त्याची काळजी घेऊ द्यात, मला एकतरी संधी द्या. तर सरोज मॅडम म्हणू लागतात, संधी? तू संधी देण्यासाठी नाही तर संधी साधूच आहेस. अगं संधी साधून तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस, एवढंच काय तर संधी साधून तू आता त्याच्या रूममध्येही राहायला गेली आहेस, त्याचा रूमही शेअर करायला लागलीस. तर आता संगीताताई म्हणू लागतात, बस करा सरोज मॅडम. कले, अगं तुझं तरी काय चाललंय? तुमच्या भांडणांपेक्षा इथे अद्वैतरावांची तब्येत खूप महत्त्वाची आहे, त्यांच्या तब्येतीचा विचार करा. इथे कोणी राहायला हवं कोणी नाही यापेक्षा त्यांची तब्येत महत्त्वाची आहे, त्यामुळे एकदा तरी त्यांचा विचार करा. परंतु सरोज मॅडम आणि कला यांच्यामधील वाद काही मिटत नसतात.
आणि त्यामुळेच कलाच्या आईवडिलांना कलाची खूप काळजी वाटत असते. तर संगीताताई सरोज मॅडमना म्हणू लागतात, सरोज मॅडम, आपण कोणासाठी भांडत आहोत? तुम्ही दोघं कोणासाठी भांडत आहात? आपल्याच माणसासाठी ना? अहो परंतु आता अद्वैतरावांना कळालं की तुम्ही असे वाद घालत आहात तर त्यांना बरं वाटणार आहे का? त्यांच्या जीवाला शांती मिळणार आहे का? अहो तुम्ही असा वाद नका घालू. आपण आज आपल्या माणसाच्या काळजीसाठी भांडत आहोत, मग तुम्ही असं का वाद घालत आहात? तर सरोज मॅडम म्हणू लागतात, परंतु माझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी मी खंबीर आहे, त्यासाठी तुमची गरज नाही, तुम्ही निघा इथून, असं म्हणत आता सरोज मॅडम कलाचा हात पकडतात आणि तिला तिथून हाकलवून देत असतात. आता मात्र कलाच्या आईवडिलांना धक्काच बसतो. तर आता कला प्रत्युत्तर न करता आपल्या आईवडिलांसोबत तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैतच्या काळजीने आबांचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. आता त्याचवेळी नैना आणि राहुल घरी येतात. आता नैना आणि राहुलला अचानक घरी आलेलं पाहून आबांना धक्काच बसतो. आबा विचारतात, नैना राहुल तुम्ही अचानक घरी? त्याचवेळी तिथे रजनी काकू येतात आणि म्हणू लागतात, नैना राहुल तुम्ही असे अचानक घरी का आला आहात? तर राहुल म्हणतो, मामी काळजी करू नकोस, अद्वैत अगदी ठीक आहे. आबा तुम्हीही काळजी करू नका, अद्वैतला काहीही झालेलं नाही, आपला अद्वैत ठीक आहे. तर नैना म्हणते की हो, अद्वैत ठीक आहे आणि उद्या सकाळी त्याला डिस्चार्जही मिळणार आहे. आता हे ऐकल्यानंतर आबांना खूप आनंद झालेला असतो. रजनी काकू म्हणू लागतात, परंतु तुम्ही दोघे घरी का आलात? थोडा वेळ हॉस्पिटलला थांबायचं होतं ना? राहुल म्हणू लागतो, हो मामी आम्ही थांबलो होतो, परंतु त्यानंतर नैनाला त्या औषधांचा आणि हॉस्पिटलमधील वासामुळे खूप त्रास होऊ लागला आणि म्हणूनच म्हटलं की आता घरी जायला हवं आणि तसंही इथलीही कोणीतरी जबाबदारी घ्यायला हवीच ना. आणि यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते म्हणजे नैनाची तब्येत. आजकाल नैनाच्या तब्येतीचीही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी नैनाला घेऊन घरी आलो आहे. तर आबा म्हणतात, अगदी बरोबर आहे, कारण अशा अवस्थेमध्ये नैनाला तिथे ठेवणंही योग्य नाही. तू जे काही आज केलं आहेस ते अगदी योग्यच आहे, त्यामुळे तुम्ही आता दोघेही जा आणि थोडा वेळ आराम करा. रजनी काकू नैनाला विचारतात, नैना तू ठीक आहेस ना? तर नैना म्हणते की हो मी ठीक आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैतला भेटण्यासाठी कलाचा जीव कासावीस होत असतो. अद् कलाला अद्वैतची खूप काळजी वाटत असते, परंतु सरोज मॅडम काही कलाला अद्वैतला भेटू देत नसतात. कला मनाशीच म्हणते, अद्वैतने जे काही माझ्यावर केलं आहे ते उपकारच आहेत आणि ते उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. अद्वैत चांदेकरचे माझ्यावर खूप ऋण आहेत, मी खरंच त्याची अगदी मनापासून ऋणी आहे, परंतु काय करू, आज देवी आईच्या कृपेमुळे चांदेकर वाचला आहे, परंतु जर काही कमी जास्त झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आज चांदेकरचा जीव वाचला हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची काळजी घेणं हे त्यापेक्षाही महत्त्वाचं. आता त्याचवेळी कलाचं लक्ष संगीताताईंकडे जातो. आता संगीताताईंना झोप येत असल्यामुळे कला ज्यावेळी संगीताताईंना आवाज देते त्यावेळी संगीताताई दचकतात आणि विचारतात, कले अगं काय झाले?
तर कला म्हणते, आई तुझा डोळा लागला होता ना, मला असं वाटते की तू आणि बाबाही आता घरी गेलात तरी काहीच हरकत नाही. संगीताताई म्हणू लागतात, काय बोलते सगळं कले हे, अगं ज्यांच्यासाठी आपण इथे थांबलो आहोत ते अजून नीट बरेही झाले नाही आहेत. अद्वैतरावांचे आपल्यावर खूप उपकार आहेत आणि आम्ही त्यांना असं नाही सोडून जाऊ शकत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरोज मॅडम तुझ्याशी जे काही वागले आहेत नंतर आम्ही तुला असं एकटीला सोडून जाऊ असा विचारही करू नकोस. कला म्हणते, आई माझी काळजी करू नकोस, परंतु आता तुम्हा दोघांना आरामाची खूप गरज आहे, तुमची खूप धावपळ झाली आहे. तर आता कलाचे वडील म्हणतात, गे अगं कला अगदी योग्यच बोलत आहे, आपण आता घरी जाऊत आणि काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, आई अंबाबाईचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी. तर आता संगीताताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु अहो तुम्ही एक काम करा. असं म्हणत आता संगीताताई दिनकररावांना म्हणतात, तुम्ही आणि काजल आपल्या घरी जा, मी चांदेकरांच्या घरी जाते. असं म्हणत आता संगीताताई दिनकरराव आणि काजल घरी जाण्यासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे कलाला अद्वैतची खूप काळजी वाटत असते. तर इकडे पाहायला मिळतं, नैना राहुलला म्हणू लागते, खरंच त्या हॉस्पिटलच्या स्मेलने मला खरंच खूप कंटाळायला लागला, खरंच किती बोर वाटत होतं. तर राहुल म्हणतो, तू कधी कोणती ॲक्टिंग करशील काहीच सांगू शकत नाही. अगं आता तू जी काही ॲक्टिंग केली आहेस ना त्यासाठी मला खरंच तुझा अभिमान वाटत आहे, तुझं कौतुक वाटत आहे. नैना म्हणू लागते, ते सगळं जाऊ देत, परंतु राहुल आता मी जे काही सांगत आहे ते अगदी नीट ऐकून घे. आता अद्वैतची तब्येत अजूनही ठीक नाही. आता कला आणि अद्वैत या अद्वैतच्या काळजीमध्येच बिझी असणार आहेत. कलाही अद्वैतची काळजी घेण्यामध्ये बिझी असेल आणि अद्वैत त्याच्या आजारपणामध्ये. परंतु याच गोष्टीचा आता तुला फायदा घ्यायचा आहे, तुला याच संधीचा फायदा करून आबांना दाखवून द्यायचा आहे की मी सुद्धा जबाबदारी पार पाडू शकतो आणि त्यासाठी तुला त्यांना इम्प्रेस करावं लागणार आहे. आणि तू जर त्यांना इम्प्रेस केलंस तरच आबा तुझ्यावर कोणती तरी मोठी जबाबदारी देऊ शकतात आणि त्यांचा विश्वास बसू शकतो. आता राहुल या गोष्टीचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैतला भेटण्यासाठी काय करावं याचा कला विचार करत असते. कला म्हणू लागते, चांदेकरची काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे. अशा अवस्थेमध्ये मी जर त्याची काळजी घेतली नाही तर काहीच उपयोग नाही आणि त्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. आई अंबाबाई तूच मार्ग सुचव असं म्हणत आता कलाही विचार करत असते. आता त्याचवेळी कलाच्या समोरून एक स्टाफ नर्स चेंजिंग रूममधून बाहेर येतात आणि त्यांची ड्युटी संपवून त्या निघत असतात. आता कलाने त्यांना पाहिलेलं असतं. आता कलाच्या मनात एक विचार येतो आणि म्हणूनच आता कलाही चेंजिंग रूममध्ये जाते. अद्वैतला भेटता यावं यासाठी कलाने नर्सचं रूप घेतलेलं असतं. तिने नर्सचे कपडे घालून आता बाहेर प्रवेश केलेला असतो. आता काही करून आपण अद्वैतला भेटायलाच हवं असा कला विचार करते आणि ती निघालेली असते. परंतु त्याचवेळी आता सरोज मॅडम कलाच्या समोर येतात. तर आता कला तिथून जात असताना सरोज मॅडम कलाला विचारतात, यापैकी नक्की कोणती औषधं आता चांदेकर यांना द्यायची आहेत? तर कला त्यांना वेगळ्या आवाजात म्हणते, त्याबद्दल तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात, असं म्हणत ती सरोज मॅडमना डॉक्टरांना भेटण्यासाठी पाठवून देते. आता कलाच्या जीवात जीव नसतो. कला मनाशीच म्हणते, आता जर मला सरोज मॅडमनी पकडलं असतं तर काय झालं असतं, मी चांदेकरला भेटूही शकले नसते. परंतु आता सरोज मॅडम तिथून निघून गेलेले असतात. दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताई चांदेकरांच्या घरी आलेल्या असतात, परंतु त्यांना कलाची खूप काळजी वाटत असते. कलाच्या काळजीने संगीताताईंचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. आता हे सगळं काही रजनी काकूंनी पाहिलेलं असतं. रजनी काकू म्हणू लागतात, वहिनी अहो तुम्ही अशा फेऱ्या का मारत आहात, तुम्ही खूप थकला असाल ना, मग तुम्ही आराम करा आणि कसला विचार करताय, आणि आता अद्वैतही ठीक आहे, त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका, तुम्ही जाऊन आराम करा बघू. संगीताताई म्हणतात, नाही रजनी मॅडम, अहो आराम कसा करू सांगा ना, खरं तर मला जावई बापूंची काळजी वाटत नाही, कारण आता जावई बापू अगदी ठीक आहेत, परंतु आता कला आणि जावई बापूंच्या नात्याची काळजी वाटत आहे. मला माझ्या कलेची काळजी वाटत आहे. दोघांचंही नातं अगदी नाजूक आहे. आपल्याला माहीत आहे की ह्या दोघांचं लग्न कुठल्या वळणावर झालं आहे, परंतु शेवटी आता साता जन्माच्या गाठी तर बांधल्याच गेल्या आहेत ना, मग त्या तुटू नयेत असंच वाटत आहे. रजनी काकू म्हणतात, मी समजू शकते, जर आपल्या मनाविरुद्ध लग्न झालं तर ते टिकवणं किती कठीण असतं आणि आपण ते कसं सहन करत असतो. आपल्या मनाविरुद्ध जर लग्न झालं तर आयुष्यभर आपल्याला काय त्रास सहन करावा लागतो याचा तर मला चांगलाच अनुभव आहे. तर आता संगीताताई म्हणू लागतात, नाही रजनी मॅडम, अहो त्या दोघांचं लग्न जरी मनाविरुद्ध झालं तर आई अंबाबाईच्या कृपेनेच झालं आहे. खरं तर या दोघांच्या जन्मगाठी आई अंबाबाईनेच बांधली आहेत. खरं तर या दोघांनाही एकमेकांची काळजी वाटत असते, परंतु कोणीही बोलून दाखवत नाही. त्यांना त्यांच्या नात्याची जाणीव आहे, परंतु ते नातं टिकवावं की नाही हाच प्रश्न त्यांच्यासमोर आहे. परंतु मला असं वाटतं या सगळ्याची जाणीव त्यांना लवकरच व्हावी आणि आपलं नातं हे कायमस्वरूपी साता जन्माचं आहे हे त्यांच्या लक्षात यायला हवं. तर संगीताताईंना रजनी काकू म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, आई अंबाबाई सगळं काही नीट करणार आहे आणि त्यांना त्यांच्या नात्याची जाणीवही होईल, तुम्ही नका काळजी करू, असं म्हणत संगीताताईंना त्या आराम करायला सांगतात. संगीताताई तिथून निघून जातात, परंतु रजनी काकूंना खूप वाईट वाटत असतं, कारण त्यांना त्यांची परिस्थिती आठवत असते. त्या जे काही सहन करत असतात तेच आज कलाही सहन करत आहे याची जाणीव रजनी काकूंना होत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सरोज मॅडमच्या समोरून कसंबसं कलाने आपली सुटका करून घेतलेली असते. तर त्यानंतर कला म्हणू लागते, आता काही करून मला चांदेकरला भेटावंच लागेल. त्याचवेळी स्टाफ नर्स तिथे येत म्हणतात, वर्षा अगं मी घरी निघाली आहे, तू चांदेकर यांची काळजी घे. तर कलाही वेगळ्या आवाजातच होकार देते. तर तिथून त्या नर्स निघून जातात. तर आता कलाला अद्वैतसोबत घालवलेले क्षण आठवू लागतात. लग्नाअगोदर कला आणि अद्वैतची झालेली पहिली भेट. लग्ना अगोदर कलाने अद्वैतला आगीमध्ये पडण्यापासून कशाप्रकारे वाचवलेलं असतं, तर अद्वैतच्या नकळतच अद्वैतच्या हातून उडालेलं कुंकू कलाच्या भांगेत पडलेलं असतं. एवढंच काय तर घरामध्ये कलाचे लागलेले लक्ष्मीचे हात हे सगळं काही कलाला आठवत असतं. अद्वैतसोबत घालवलेले प्रत्येक क्षण कलाच्या समोर येत असतात.
कला म्हणू लागते, मला काहीच कळत नाही आहे. चांदेकरची काळजी मला घ्यायची आहे, परंतु सरोज मॅडमच्या पुढे मी काहीच करू शकत नाही. आता अद्वैतला पाणी हवं असतं, परंतु अद्वैतला पाणीही घेता येत नाही. त्यावेळी मात्र कला ही अद्वैतची काळजी घेते. तर पुढील भागामध्ये कला ही अद्वैतची काळजी घेत असते, त्याला पिण्यासाठी पाणी देते आणि म्हणू लागते, सर तुम्हाला अजून काही हवं आहे का? तर अद्वैत नकार देतो. तर कला मनाशीच म्हणते, आम्हा दोघांचं नातं कोणतं आहे काहीच कळत नाही आणि कुठल्या वळणावर आहे. अद्वैत चांदेकर आणि माझ्यामध्ये नेहमीच भांडणं असतात, परंतु त्या भांडणांच्या पलीकडे आम्हा एकमेकांची काळजीही असते. आज मी चांदेकरची काळजी घेत आहे, तर काल मला त्याने आगीमधून वाचवून माझी काळजी घेतली आहे. एवढंच काय, तर नेहमीच तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो, नेहमीच तो मला साथ देत असतो. मग नक्की आमच्या नात्याचं नाव काय आहे? कला विचार करू लागते. आता कला आणि अद्वैतला त्यांच्या नात्याचा अर्थ कळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.